नमस्कार, कसे आहात? मी सुप्रिया, तुमचं आपल्या न्यू ब्लॉगवरती खूप खूप स्वागत आहे. तर बरेच दिवस झालं मी कोणताही ब्लॉग अपलोड केलेला नाही आहे. तर मी आत्ता इंडियाला होते, त्यामुळे इंडियामध्ये गेल्यावर लग्न होतं, त्यामुळे एक महिना असाच गेला आणि मी आत्ता एक 5-6 दिवस झालं एक लक्झेंबर्गला रिटर्न आलेलो आहोत. तर आत्ता आज आम्ही संध्याकाळचं जेवण केलेलं आहे. आत्ता संध्याकाळचे 8 वाजलेले आहे तिथे लक्झेंबर्गमध्ये आणि इथे संध्याकाळचं खूप ऊन वगैरे पडलेलं आहे आणि आम्ही आता जेवण करून पार्कमध्ये फिरायला चाललेलो आहोत. तर मी तुम्हाला दाखवते आता की आमच्या रूमच्या जवळ कसं पार्क आहे आणि आजूबाजूचा एरिया कसा आहे तो ह्या ब्लॉगमध्ये आज आपण पाहणार आहोत. तर चला मग बघूया. हा रोड आहे, हा पाठीमागचा तुम्ही बघताय, हा पार्कला जाणारा रोड आहे. तिथून एक जवळच एक पार्क आहे, तिथं आम्ही चाललेलो आहोत. हे माझे मिस्टर आहेत. तर आम्ही आता पार्कला फिरायला आलेलो आहोत. तर तुम्हाला मी दाखवते, आत्ता संध्याकाळी 8 वाजलेले आहेत, जे की आपल्या इंडियामध्ये संध्याकाळचे 11:30 झालेले आहेत. तर आणि आत्ता इथं ऊन वगैरे पडलेलं आहे, हे तुम्ही बघू शकताय. पार्कच्या जवळचाच एरिया आहे, हे समोर जे आहे ते पार्क आहे. अजून एक तुम्हाला एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे इथे एक पार्कच्या जवळ एक शेती आहे, म्हणजे छोटीशीच आहे, एक कपल आहे ते करतं. तर इथे एक पार्क जवळच आहे, मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये काय काय आहे ते. तर हे बघू शकता तुम्ही, इथे भोपळ्याचा वेल दिसतोय, नंतर एक कांदा आहे, नंतर हे सूर्यफूल आहे. अशा बऱ्याच भाज्या लावलेल्या आहेत इकडच्या वगैरे, टोमॅटो वगैरे दिसतोय, शेपूसारखी काहीतरी भाजी आहे, ॲक्च्युअलमध्ये नाव माहीत नाही आहे. अशा बऱ्याच काही भाज्या वगैरे इथे लावलेल्या आहेत. अजूनही फ्लावर्सची झाडं आहेत, मी तुम्हाला पुढे गेल्यावर दाखवते. ते इथे थोडे फ्लावर्स वगैरे असे झाडं लावलेले आहेत, तर वेगवेगळी फ्लावर्स आहेत इथे, तुम्ही बघ, तुम्हाला दिसतच असेल हे असे फ्लावर्स वगैरे आलेले आहेत इथे. हे गुलाबाचं पण आहे, हे असे आहेत फ्लावर्सचे इथे झाडं. ही बहुतेक सोयाबीन आहे, हे जे दिसतंय ना हे सोयाबीनचं झाड दिसतंय मला, पण नक्की माहित नाहीये, पण हे सोयाबीन सारखं तरी दिसतंय.
नंतर इथे लगेच एक असं म्हणजे कुत्र्यांसाठी एक डॉग पार्क आहे, जे की इथे जास्त करून असे लोक कुत्रे वगैरे पाळतात, तर ते असे रस्त्यावर मोकळी वगैरे सोडू शकत नाहीत, कारण ते लोकांना वगैरे चावतील वगैरे या भीतीने, म्हणून त्यांच्यासाठी एक छोटंसं पार्क बनवलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, हे पार्क वगैरे दिलेलं आहे, जेणेकरून आतमध्ये कुत्र्याचं मोकळं सोडलेलं जातं, त्यामध्ये कुत्र्याला पण असं खेळायला मोकळं वाटतं आणि भारी वाटतं आणि कोणाला त्रास पण होत नाही त्याचा. हे एवढं असं पार्क आहे, डॉग पार्क आहे. तर इथून हे पार्क स्टार्ट झालेलं आहे. जे हे गेट आहे ते 4th नंबरचं गेट आहे. तर हे तुम्ही बघू शकता, इथे पार्कचं टायमिंग वगैरे दिलेलं आहे. आत्ता समर डेजमध्ये ते 9पर्यंत टायमिंग असतात. नंतर जेव्हा स्नो चालू होईल तेव्हा दिवस पण लवकर मावळतो, म्हणजे 5:30ला अंधार पडतो. त्यावेळेला 5 ते 6पर्यंत हे टायमिंग असतं, तेव्हा 5-6 पर्यंत हे पार्क ओपन असतं. नंतर अजून एक तुम्हाला एक व्ह्यू दाखवायचा आहे ह्या पार्कमध्ये, जो की मी कंटिन्यू इथे बसायला येते, खूप छान वाटतं. तो व्ह्यू तुम्हाला मी दाखवते आत्ता. हे लक्झेंबर्ग असं डोंगरावर असल्यामुळे खालीवर घरं आहे तिथे, आणि इथे घरं तुम्हाला सगळी एकसारखीच बघायला मिळतील. म्हणजे सगळ्यांचं वरून जर बघितलं तर सेमच असतं, म्हणजे जे बर्फ वगैरे जमा होऊ नये आणि तो लवकर वितळावा म्हणून सगळ्यांची छत एकसारखे तुम्हाला दिसतील, आणि तसे त्या प्रकारचे बनवलेले सुद्धा आहेत. तर इथून ते घरं वगैरे तुम्हाला मी दाखवते. तर हा आहे तो व्ह्यू. घरं तुम्हाला सगळी सेमच दिसत असतील आणि वरच्या साईडला काही घरं आहेत. खूप छान असा व्ह्यू दिसतोय इथे, खूप मस्त वाटतं हे बघितल्यानंतर. इथे बसायला ठेवलेलं आहे लोकांना, खूप छान असं वाटतंय, हिरवंगार दिसतंय, झाडे खूप खूप झाडे असल्यामुळे सगळं हिरवं हिरवंगार असं वाटतंय असं. जेव्हा बर्फ वगैरे पडतो तेव्हा इथून बघायला खूप छान वाटतं, सगळं व्हाईट व्हाईट दिसत असतं असं. अजून एक म्हणजे इथे झाडावरती तुम्हाला एक छोटंसं घर दिसत असेल, जे पक्ष्यांसाठी बनवलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता, किती छान वाटतंय ते. तर आत्ताशी पार्क स्टार्ट झालेला आहे. अजून खूप मोठं पार्क आहे जे मुलांना खेळायला वगैरे ते आहे, पुढे बसायला वगैरे खूप छान आहे, झाडे वगैरे फुलं वगैरे खूप छान आहेत. मी तुम्हाला पुढे पण दाखवते, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पहा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की पार्क हे किती भारी आहे ते.
तुम्हाला जो हा रोड दिसतोय हा खालच्या साईडला जाणार आहे. तो आत्ता तुम्हाला मी जे घरं दाखवले आहेत तिथे हा रोड जातो डायरेक्टली. अजून एक हे समोर जे बॉक्सेस दिसतात तुम्हाला, हे जे ठेवलेले आहेत हे लाकडाचे आहेत. आणि जेव्हा इथे समर डेज चालू झालेले होते तेव्हा हे इथं मधमाशा वगैरे असतात, त्या मधमाशांसाठी इथे मध गोळा करण्यासाठी हे असं लोकांनी लावलेलं आहे इथला. तर आत्ता माशा नाही आहेत कारण आत्ता एक 2-3 दिवस झाला पाऊस खूप होता. तर ह्याच्यामध्ये मध कलेक्ट केल्यानंतर इथले जे पार्कचे जे मेंटेनन्स वगैरे करणारे लोक आहेत ते कलेक्ट करून घेऊन जातात. आता ह्याच्यामध्ये मध आहे का नाही माहीत नाही आहे. मधमाशा थोड्याशाच कुठेतरी दिसतात आहे. हा असं आहे. मी काही दिवसापूर्वी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता फुलांचा वगैरे, तर ती ह्याच पार्कमधले फ्लावर्स वगैरे आहेत. तुम्ही पाठीमागं बघू शकता, ते एक फ्लावर्स आहेत आणि इथे एक हे फ्लावर्स आहेत जे तुम्हाला मी दाखवते, ते हे आहेत.
मुलांसाठी खेळायला घसरगुंडी वगैरे आहेत आणि असं बसायला लोकांसाठी केलेलं आहे हे असं. लक्झेंबर्ग गव्हर्नमेंट त्यांच्या नेचरला एवढं चांगलं जपतं ना, म्हणजे स्नोफॉलच्या वेळेला जेव्हा इथले झाडे वगैरे छोटी छोटी खराब होतात तेव्हा लगेच समर डेज चालू झाले की सगळे झाडे वगैरे लावायला सुरुवात करते आणि ते त्यांच्या नेचरला जपण्यासाठी खूप ट्राय करतात. मला खूप प्रसन्न वाटतं इथे. मी कंटिन्यू इथं येत असते रूमच्या जवळच पार्क असल्यामुळे. तर मी तुम्हाला काही अशी झाडे दाखवते की ती 100 वर्ष 150 वर्ष अशी जुनी झाडे आहेत. तर मी तुम्हाला म्हटले होते की इथं 100 वर्षापेक्षाही जास्त जुनी झाडे आहेत. तर एक झाड मला सापडलेलं आहे, ते मी मागापासून शोधते. तर जे की आहे 135 वर्षापूर्वीचं झाड आहे. हे ते झाड आहे जे 135 वर्षापूर्वीचं झाड आहे, जुनं झाड आहे. तर त्याचं मी तुम्हाला दाखवते की प्लांटेशन कधी केलेलं. तर हे तुम्ही बघू शकता 1880ला हे झाड लावलेलं आहे. फ्रेंचमध्ये आहे पण हे प्लांटेशनचीच डेट आहे 1880, म्हणजे 135 वर्ष ही झाडाला झालेले आहेत. एवढी जुनी झाडे इथे पार्कमध्ये आहेत. <laughs> किती सुंदर फ्लावर आहेत ना. आमचा राऊंड मारून झालेला आहे आणि आता आम्ही रिटर्न घरी चाललेलो आहोत. तर असं म्हणतात की संध्याकाळी जेवण झाल्यानंतर शतपावली करायची असते, म्हणून आम्ही दररोज संध्याकाळी पार्कमध्ये एक राऊंड मारायला जातो. तर म्हटलं चला एक आपल्या <laughs> लोकांना पण एक व्हिडिओ बनवून शेअर करावा की इथले युरोपमधले पार्क कसे असतात ते. तर तुम्ही पार्क बघितलेलंच आहे, होप सो की तुम्हाला आवडला असेल आणि तुम्हाला हा पार्क कसा वाटला हे सुद्धा मला सांगू शकता. लवकरच भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.